पण पुन्हा आपण याला सॉल्व्ह करू बहुत चांगल्या पद्धतीने. याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये काय दिलं आहे, याच्यामध्ये कंस एकच दिलाय, जास्त कंस असते तर सगळ्यात आतमधला कंस, मग त्याच्या बाहेरचा कंस, मग त्याच्या बाहेरचा कंस, मग त्याच्या बाहेरचा कंस. पण आपल्याला फक्त इथे एकच कंस दिलाय, ज्याचं नाव चौकटी कंस असं म्हणू शकतो. तर यामधलं काय करू आपण, सगळ्या प्रोसेसला सगळ्या प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पार करू. पण ते कसं, तर ते बॉडमास पद्धतीनं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कंचे भागू बेव. आणि त्यामध्ये जर एखादी क्रिया त्या क्रमानुसार आपल्याला त्या क्रिया सोडवाव्या लागतील. कंस चेचा अर्थ गुणाकार, मग भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. चे असेल तरच तो गुणाकार. इथं काही चे वगैरे दिलेला नाही, कंस दिलाय चौकटी कंस. त्यामध्ये आपण एक काम करू, यामध्ये आपल्याला काय दिसतंय, जो पहिला अपूर्णांक जो आहे तो मिश्र अपूर्णांक आहे. चला सगळ्यांनी सांगा कोणता अपूर्णांक आहे? मिश्र अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याला आपण काय करू, अपूर्णांकात कन्वर्ट करू, साध्या अपूर्णांकात. पाच एक पाच आणि पाच आणि तीन किती होतात, आठ. हे आठ छेद पाच वजा दोन छेद तीन, हे दोन छेद तीन. आणि मग आपण एक काम करू, आपल्याला इथं करायचं आहे अगोदर भागाकार, पण आधी तुम्हाला समजण्यासाठी इथं मांडू शकता किंवा डायरेक्टली मी काय करतो, पुढचा भागाकाराची क्रिया करताना अपूर्णांकामध्ये त्याचा समोरचा जो पुढचा अपूर्णांक असतो लगतचा, तो त्याचा गुणाकार व्यस्त होतो. गुणाकार व्यस्त म्हणजेच ते या पद्धतीने दिसेल आपल्याला. म्हणजेच काय दिसेल, तेरा छेद किती दिसेल सांगा, बारा.
बारा.
आणि हे क्रॉस कनेक्ट होते, चेक करा, बे एक बे बेसक बारा. आणि पुढची क्रियेकडे जाऊ ते या पद्धतीने. मला एक सांगा, इथं काही काटाकाटी होत आहे का? इथं काही काटाकाटी होत आहे का?
नाही.
नाही. मग डायरेक्ट गुणाकार होईल, सात एक सात आणि परत पाच त्रिक हे असं दिसेल. आणि मग आपल्याला हे कशी दुनिया दिसायला दिसेल की आठ छेद पाच वजा एक छेद तीन आणि इकडे काय दिसेल, तेरा एक तेरा आणि साइन त्रिक अठरा प्लस सात छेद किती दिसतंय रे बाबा, पंधरा. चला सगळ्यांनी सांगा सात छेद किती दिसतंय?
पंधरा.
ऑप्शन बघा याच्यामध्ये आणि आपण आन्सर कसं काढतो ते चेक करू. चांगली प्रॅक्टिस होईल, दमदार प्रॅक्टिस होईल. आणि मग इथं मला काय दिसतंय, तर यामध्ये आपल्याला काय पाहायला भेटते, तर हे गुणाकाराचं आहे. हे गुणाकाराचं म्हणजे यामध्ये काय झालं बा, हे थोडं क्रॉस कट केलं ना आपण, यांचं झालं ना आपलं, मिटला ना यांचं. गुणाकाराला कसं होईल मग, तेरा एक आणि सांगा तेरा एक तेरा आणि हे साइन त्रिक अठरा म्हणजे तेरा छेद किती दिसेल इथं, अठरा. कळालं सगळ्यांना? म्हणजे आता सगळ्यांनी सांगा मला, आठ बघा तेरा कुठून आलं, तेरा एक तेरा, साइन त्रिक अठरा आणि मग इकडे पुढचा अपूर्णांक सात छेद किती आहे, सगळ्यांनी बोला, सात छेद किती आहे?
तेरा. अठरा. पंधरा.
आणि मी आता काय करणार, या सगळ्या अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करायची आहे, पण मला छेदामध्ये पाच, अठरा, पंधरा जे मागच्या लेक्चर्स मध्ये खूप सारा बोललो, तरी पण आता परत बोलून घेऊ आपण. पाच, आठ आणि पंधरा या सर्व छेदांचा आपण लसावी काढू. मग तुम्ही काय करा, एका मोठ्या संख्येला टार्गेट करा. मोठ्या संख्येला टार्गेट करा म्हणजे याचा अर्थ काय, लसावी या तीनही संख्यांचा लसावी काढायचा आहे. जो आपला सेपरेट चॅप्टर आहे लसावी मसावी, तर त्यामध्ये आपण विस्तारित मध्ये पाहू. पण सध्या आपण आता एक सोपी टेक्निक सांगतो. मोठ्या संख्येला टार्गेट करायचं, किती आहे सांगा,
अठरा.
बोला किती?
अठरा.
मग अठराच्या अठरा एक अठरा चालणार नाही, तिघांचा भाग जाणार नाही.
अठरा.
अठरा दुने बोला ना, अठरा दुने छत्तीस चालेल का?
बत्तीस. बत्तीस.
तिघांनाही भाग जातो का?
नाही.
नाही, आपल्याला लहानात लहान भाग जाणारी पाहिजे, छत्तीस चालणार नाही. मग अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक, अरे अठरा त्रिक चौ चौपन्न चालेल का तिघांमध्ये?
नाही.
तिघांचा भाग जातो का चौपन्न मध्ये?
नाही.
पाचचा तर जाणारच नाही. बरं, अठरा पंचे मग अठरा त्रिक चौपन्न, अठरा चौक बहात्तर, बहात्तर पण चालणार नाही.
नव्वद.
तिघांचाही भाग जाणारी लहानात लहान संख्या. छेदाचा आपण सगळ्यांचा काय काढत आहोत बोला सगळ्यांनी.
लसावी.
मग आता मला सगळ्यांनी सांगा, म्हणजेच मोठ्या संख्येला टार्गेट केलो आणि मग मला मिळाली छत्तीस चालणार नाही, चौपन्न चालणार नाही, बहात्तर चालणार नाही, हा पुढची चालेल नव्वद. चला बोला, पुढची कोणती चालेल?
नव्वद.
नव्वद. आणि मग या सगळ्यांचा लसावी छेदाचा किती मिळाला इथं लिहून देतो मी तुम्हाला, किती मिळाला सगळ्यांनी सांगा, किती मिळाला?
नव्वद.
नव्वद. आणि मग आपण छेदाचा लसावी अंश आहे नव्वद आलं. मग आता आपल्याला कॅल्क्युलेशन करू. इथं काय करणार आहोत मी, पाच ला नव्वद करायसाठी, पाच ला नव्वद करायसाठी मला किती न गुणावं लागलं असतं? पाच ला नव्वद करण्यासाठी किती न गुणा लागला असतं? पाच एक पाच, चार उरले, पाच आठा चाळीस, म्हणजे अठरा वेळा गुणाकार करायला लागला असता. अरे अठरा पंचे किती?
नव्वद.
मग छेदामध्ये पण तोच कार्यक्रम होईल, म्हणजे या आठला पण किती न गुणा लागेल?
अठरा.
अठराने. मग अठराला जर आठ न गुणाल तर मला वाटते एकशे चौवेचाळीस असं काहीतरी येईल. आठी आठी चौसष्टशी चार, हातचे सहा, आठ एक आठ, आठ आणि सहा चौदा, म्हणजे सगळ्यांनी बोला किती आले?
चौसष्ट. आठ.
हे मायनसचं मायनसचं साईन. त्यानंतरच इकडे बघा, याला नव्वद करायसाठी किती न गुणा लागेल?
पाच.
मग यालाही पाचने गुणा, तेरा पंचे पासष्ट, प्लसला प्लसचं साईन.
नऊ.
आणि आता इकडे सगळ्यांनी लक्ष द्या, पंधराला नव्वद करायसाठी कितीची पट घ्यायला लागेल? सात, पंधरा सक नव्वद, व्हेरी गुड. मग याला सहाने गुणा, साईन साता, अरे बोंबला, साईन साता बेचाळीस.
बेचाळीस. बेचाळीस.
आणि आता चेक करा, आता आपण कॅल्क्युलेशन करू. मी काय करणार, चिन्ह ज्यांचे सारखे आहे त्यांचं प्लस करेन, चिन्ह ज्यांचे सारखे आहे त्यांचं प्लस करेल आणि मग त्यांच्यातला फरक शोधेल. म्हणजेच काय, एकशे चौवेचाळीस मध्ये बेचाळीस टाकल्यानंतर मला किती सापडते सांगा. हे प्लस मध्ये आहे, हे प्लस मध्ये आहे, यांची बेरीज करा, किती होईल? एकशे किती? शहाऐंशी. एकशे शहाऐंशी मायनस किती दिसतंय? पासष्ट. करा वजाबाकी. सहा मधून पाच गेले, बोला किती? एक. आठातून सहा गेले, बरोबर सांगा आता किती? दोन.
दोन.
Very good. आणि मग आता राहिला किती? एक. छेदामध्ये किती? नव्वद.
नव्वद.
आता मला सगळ्यांनी सांगा, पण हा पर्याय या चार पर्यायामध्ये दिसत आहे का?
नाही.
बोला सगळे, चार पर्यायामध्ये दिसत आहे का?
नाही.
मग मला काय करायला लागेल की हा अपूर्णांक मिश्र अपूर्णांकात रूपांतर होते का ते बघावं लागेल. आणि मग मला मिळेल नव्वद एक नव्वद.
नव्वद.
चला लक्ष द्या, नव्वद एक सांगा सगळ्यांनी, मजा नाही आली.
नव्वद.
नव्वद एक आणि मग एकशे एकवीस मधून नव्वद वजा करा, किती होतात?
नव्वद.
बरोबर किती?
एकतीस.
नव्वद एक नव्वद, नव्वद एक नव्वद, एक वेळा भाग गेला, उरले मला सगळ्यांनी सांगा किती? एकतीस. भाग पुन्हा टाकले नव्वद, म्हणजे मिश्र अपूर्णांकात आन्सर आला आपला एक पूर्णांक एकतीस छेद किती बोला सगळ्यांनी? नव्वद.
नव्वद.
परत एकदा रिपीट मारतो, नीट लक्ष द्या. यामध्ये एक चौकटी कंस दिला होता आणि त्यामधल्या क्रिया पूर्ण करायच्या होत्या. मी आधी काय केलं की साधारणतः जे मिश्र अपूर्णांक होता त्याला पूर्णांक युक्त अपूर्णांक यामध्ये कन्वर्ट केलं साध्या अपूर्णांकात. पाच एक पाच, पाच आणि तीन किती झाले रे? आठ.
आठ.
आणि मग इकडे मायनस दोन आपल्याला या पद्धतीने आलं, त्यांच्या काटाकाटी झाली आणि हे या पद्धतीने आपल्याला छेद समान नाही मिळाले. मग मी काय केलं, मोठ्या संख्येला टार्गेट केलो आणि ती मोठी संख्या कोणती होती सांगा, बोला ना किती?
अठरा.
आणि मग अठराची मला याने या अठरा पंचे किती मिळाली? नव्वद.
नव्वद.
अठराच्या पटीत नेलो, छत्तीस चालणार नाही, चौपन्न चालणार नाही, बहात्तर चालणार नाही, नव्वद मध्ये नेल्यानंतर मला हे असं मिळालं. आणि ज्यावेळेस तुम्ही छेदाला नव्वद करताना ज्या क्रिया कराव्या लागतात त्या अंशामध्ये पण पार कराव्या लागतात. आणि मग आपला आन्सर असा आला होता, पर्यायामध्ये असं असतं तर राईट आन्सर होता तुमचा, पण मिश्र अपूर्णांकात दिला होता म्हणून पर्याय नंबर कितवा बरोबर सांगा?
पहिला.
पहिले. मला सगळ्यांनी सांगा, समजत आहे का?